हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि हा ब्लॉग आहे रविवारचा, म्हणजे 11 मेचा आहे. कारण मी 2-3 दिवस आलं व्हिडिओ काय अपलोड केलेलं नाही. माझी तब्येत बरोबर नाही, म्हणजे बरं नाही, त्यामुळं मी काही व्हिडिओ अपलोड केलेलं नाही. आणि हा ब्लॉग आहे रविवारचं. आणि इकडं मी आवरून चाललेलं आहे. इथं म्हणजे गावात गावात पाहुणे ते आहेत, त्यांचा आज कार्यक्रम आहे. म्हणजे मुलगी बघून आलेलं आहे आणि ते ठरवायला पाहुणे येणार आहेत, म्हणून त्यांनी म्हटले सकाळी लवकर या. चला, मी मस्त साडी नेसून आवरलेलं आहे आणि मी आणि बाबा लक्ष्मी चाललेला आहे. त्यांनी नाही, त्यांनी घरातच आहेत आणि मी इकडं आलेलो आहे. आणि पाहुणे अजून आलेले नव्हते, मग ते ठरवायला येणार आहे, लग्न ठरवायला. आणि इकडं हे बघा, ह्यांचा मुलगा आहे. आणि हे सगळं आम्ही भावकीतलंच आहे सगळी. मग वांग्याची भाजी करायचं आहे, स्वयंपाक तेन करायचं होतं, म्हणून त्यांनी मला लवकर बोलवलेलं होतं. इथं आजोबा शेजारी त्यांनी पण आलेलं होतं. हे आमच्या आजी लागतात आणि हे लाल साडीवाली बसलेलं आहे ते सासू लागतात. आणि इकडे आम्ही वांग्याची भाजी करायचं होतं, त्यामुळं वांगे चिरा लागलो आहे. आणि बाकीचं आमटी करायचं आहे, चपाती, भरपूर स्वयंपाक पण करायचं होतं, त्यामुळं लवकरच आलेलो आहे आम्ही. आणि पाहुणे आता 12 वाजता येणार आहेत. आता इकडं आमचं चाललेलं आहे. इकडे गॅसवरच करायला लागलो आहे आणि बाहेरच चूल घातलेलं होतं त्यांनी. त्यांचं अजून घराचं बांधकाम पण चालू होतं. कालच गिलाव तेन करून आतलं सगळं बांधून झालेलं आहे आणि बाहेरच ठेवलेलं आहे गॅस. आम्ही वाऱ्याला बसून बाहेरच करायला लागलो. वांग्याची भाजी झालेलं आहे इकडं. आणि सगळी म्हणजे हे त्यांची मुलगी आहे, त्यांचे बहिणी आहेत तिघी, बहिणीची मुलगीच द्यायला लागल्यात त्यांनी. त्यांनी तिघी बहिणी आले होते आणि हळूहळू सगळेजण पाहुणे पण आलेले होते. आणि त्यांच्यासाठी नाश्त्याला पोहे केलं मी. इकडं पोहे करून झालेलं आहे आणि इकडे सगळ्यांना पोहे वाढून द्यायला लागल्यात आत. आणि इकडं चपात्या लाटायचं चालू आहे. 10 किलोचं चपात्या करायचं होतं आणि इकडं दोघी लाटा लागलो, एक जण गोळा करून द्यायला लागल्यात आणि दोघी भाजा लागल्यात. 10 किलोचं चपात्या. आणि इकडं पाहुणे सगळं आलेले होते आणि इकडं सुपारी फोडायचा कार्यक्रम चाललेला आहे. म्हणजे ठरले ते लग्न पण ठरलेलं आहे आणि अचानकच आज साखरपुडा पण करायचा ठरलेला आहे. आणि आम्ही थोडंफार स्वयंपाक करायचं होतं आणि नंतर ते साखरपुडा ठरल्यानंतर आणि परत वाढवलं ते चपात्या, भाजी, भात सगळं स्वयंपाक वाढवून संध्याकाळी आता होणार आहे. आणि हे मुलगीचे पप्पा आहेत आणि इकडं आमचं चुलत सासरे आणि इकडं बसलेलं आहे ते मुलगा पोरग्याचं बाबा आणि सगळे बसलेलं आहे तिकडं. आणि लाल टी शर्टवाला आहे मुलगा नवरदेव. आणि मग आता सगळं ठरलेलं आहे आणि इकडं सुपारी फोडा लागल्यात. आत व्हिडिओ लाईट नव्हतं, म्हणजे जरा अंधाराचंच होतं, आत तेवढं क्लिअर आलेलं नाही. आणि इकडं सुपारी फोडून झालेलं आहे आणि हे झाल्यानंतर यादी लिवायचं असते आणि तुमच्याकडं पण असते का कमेंटमध्ये सांगा. यादी लिहून झाल्यानंतर त्यावर अक्षता त्यानं टाकून असं काय करायचं असतंय. हे बघा, आम्ही सगळेजण आलेलो आहे आत आणि ते सुपारी फुटलेलं सगळ्यांना द्यायला लागल्यात. आणि आजचा व्हिडिओ खूप भारी आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. ही शेवट नंबर मुलगी आहे, म्हणजे नवरदेवाची बहीण. तिघी बहिणी आणि एक मुलगा आहे. त्याचा आज होत आहे साखरपुडा आणि सगळ्यांना त्यांनी कुंकू आणि लावा लागलेत आणि बायकांना पण सगळेजण हळदी कुंकू लावून हे झाल्यानंतर पोहे त्यांना नाश्ता वाढवून द्यायचा आहे. इकडं चपात्या करून होत आलेलं आहे. बघा, त्याने लग्न ठरलेलं आहे आणि हे मुलगीचे पप्पा आहेत. सगळ्यांना इकडे हळदी हळदी कुंकू पण लावा लागल्यात बघा. हे पण नवरदेवाची बहीण आहे. तर हे बघा, नवरदेव. संध्याकाळचं 7 वाजलेलं आहे. इकडं सगळं आम्ही तयार होत होतो आणि हे नवरे मुलगी बघा, ती पण तयार व्हायला लागल्या. बहिणीची मुलगी आहे, घरातल्या घरातच दिलेलं आहे. मी पण साडी दुसऱ्या साडी नेसलो, तयार झालेलं आहे. आणि इकडं हॉल आहे, तिथं म्हणजे गावातच एक हॉल आहे, कुठलं पण कार्यक्रम इथंच होतात. आणि तिथं आता संध्याकाळचं आता वाजले तिथं 8 वाजलेलं आहे. 8 वाजता साखरपुड्याचे कार्यक्रम सुरुवात झाली होती.
नवरीला स्टेजवर घेऊन आलो आम्ही, नवरीला आणि नवरदेवाला दोघांना पण घेऊन येऊन तिथं खुर्चीवर बसून त्यांना हार पण आणलेलं होतं. तुमच्याकडं साखरपुडा कसा करतात पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या कर्नाटकच्या भागात असंच करतात साखरपुडा.